नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. शिक्षक दिनाच्या दिवशी एक मोठी अपडेट. सेवानिवृत्त शिक्षकांची फरफट सुरूच, प्रशासनाच्या दुर्लक्षाचा फटका, वेतन निश्चितीतील त्रुटीमुळे लाखोंचे नुकसान अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर ही बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जिल्हा परिषदेतून निवृत्त झालेल्या शिक्षकांना त्यांच्या हक्कासाठी अक्षरशः झगडावे लागत आहे. प्रशासनाच्या अक्षम्य उदासीनतेमुळे निवृत्तीनंतरही त्यांना प्रचंड आर्थिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. निवृत्ती वेतन, भविष्य निर्वाह निधी, उपदान आणि गटविमा यासारख्या लाभांसाठीही त्यांना वर्षानुवर्ष प्रतीक्षा करावी लागत आहे. विशेष म्हणजे वेतन निश्चितीमधील त्रुटीमुळे अनेक शिक्षकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा दावा करण्यात येत आहे. अनेक सेवानिवृत्त शिक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार निवृत्तीनंतर त्यांचे वेतन कमी झाले असून गेल्या चार पाच महिन्यापासून त्यांना एक पेन्शनची मिळालेली नाही. तसेच भविष्य निर्वाह निधीसारख्या स्वतःच्या हक्काच्या रकमेसाठीही त्यांना प्रशासनाकडे सतत पाठपुरावा करावा लागत आहे. या प्रश्नावर अजूनही तोडगा निघालेला नाही. या व्यतिरिक्त सेवा पुस्तके अद्ययावत नसल्यामुळे आणि वेतन निश्चितीमधील त्रुटीमुळे शिक्षकांचे तीन ते सात लाखांचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याचा आरोप निवृत्त शिक्षकांनी केला आहे. या गंभीर स्थितीवर भाष्य करताना सेवानिवृत्त मुख्याध्यापक संभाजी रेवाडे यांनी सांगितले की प्रशासनाच्या या अक्षम्य दुर्लक्षामुळे सेवानिवृत्त शिक्षकांना कुटुंबाच्या गरजा पूर्ण करताना प्रचंड त्रास होत आहे. निवृत्तीनंतरही त्यांना त्यांच्या हक्कासाठी संघर्ष करावा लागत आहे. ही दुर्दैवी बाब आहे. सेवानिवृत्त शिक्षकांची ही फरफट थांबवण्याची गरज आहे. प्रशासनाने यावर तात्काळ उपाययोजना करायला हवी. कार्यरत शिक्षकांच्याही समस्या कायम. मित्रांनो, केवळ सेवानिवृत्त नव्हे तर कार्यरत शिक्षकांच्याही समस्या कमी झालेल्या नाहीत. अनेक शिक्षकांची सेवा पुस्तके अद्ययावत झालेली नाहीत, त्यातील नोंदीचा प्रशासकीय मान्यता मिळालेली नाही. शेकडो शिक्षकांचे वैद्यकीय देयकेही प्रलंबित आहेत. शासनाचे स्पष्ट आदेश असूनही शिक्षकांना वेळेवर वेतन मिळत नाही. त्यामुळे दर महिन्याच्या पाच तारखेच्या आत वेतन मिळावे अशी त्यांची मागणी आहे. शिक्षकांच्या अनेक मागण्या प्रलंबित आहेत. त्या सर्व समस्यांवर प्रशासनाने अद्याप कोणतेही स्पष्टीकरण दिलेले नाही. त्यामुळे शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.